Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपाली, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर ती इम्पॉर्टंट गोष्ट आहे की स्त्रियांना मंथली जो प्रॉब्लेम येतो, म्हणजे पिरियड्सचे जे प्रॉब्लेम आहेत, तर त्याच्यामध्ये खूप जणांना पेन होतं, खूप त्रास होतो, वेदना होतात आणि पर्सनली मला सुद्धा होतं. तर मग मला असं वाटत होतं की हे जी गोष्ट आहे तुमच्यासोबत मी शेअर करावी, कारण की लग्नाच्या पहिले आपल्याला जे पिरियड्स येतात तेव्हा आपल्याला एवढं पेन होत नाही, पण लग्नानंतर आपल्याला जे पिरियड्स येतात तेव्हा आपल्याला जास्त प्रमाणात पेन होतं, कारण की आपल्याला डिलेवरी वगैरे झालेली असते, त्याच्यामुळे आपल्याला थोडं पेन जास्त होतं. तर त्याचं निवारण कसं करायचं आणि ते पेन कमी कसं करायचं, तर त्या काही इम्पॉर्टंट टिप्स आहेत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर पहिला पॉइंट आहे की गरम पाण्याची पिशवी, हॉट वॉटर बॅग, जी आपल्याला इझिली मिशो, ॲमेझॉन कुठेही भेटू शकते. त्याला तुम्ही पोटेवर आणि कम कमरेवर तुम्ही ठेवू शकता. जे आत्ता नवीन मुली असतील आणि जे फर्स्ट टाइम पिरियडमध्ये आल्या असतील त्यांच्यासाठी हा ब्लॉग खूप इम्पॉर्टंट आहे आणि स्त्रियांसाठी पण खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणून मग मी विचार केला की खूप दिवसापासून ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. दुसरा पॉइंट आहे की हळद आणि गरम दूध पिल्याने आपल्या पिरियडमध्ये आपल्याला जो पेन होतं ते वेदना आपण कमी करू शकतो. तिसरा पॉइंट आहे, तर खूप वेळा असं होतं की आपण जेव्हा आपल्याला पिरियड्स येतात त्यावेळेस आपण चहा, कॉफी, ड्रिंक वगैरे घेतो, कोल्ड्रिंक घेतो, तर आपल्याला बरं वाटेल म्हणून, तर ते तुम्ही टाळा. कोल्ड्रिंक, चहा, कॉफी हे सगळं घेतल्याने आपल्याला उलट जास्त पेन होतं, जास्त त्रास होतो. म्हणून तुम्ही हे जे ड्रिंक वगैरे आहेत ना, तर ते पिरियडमध्ये प्यायचं नाही. चहा, कॉफी तुम्ही शक्यतो टाळा, कोल्ड्रिंक वगैरे सुद्धा पिऊ नका. चौथा पॉइंट आहे की तुम्ही जेव्हा पिरियडमध्ये असता तर तुम्ही झोपून राहू नका, थोडीशी वॉकिंग करा, लाईट तुम्ही व्यायाम करा, एक्सरसाइज करा, त्याच्याने तुमच्या वेदना कमी होऊ शकतात. पाचवा पॉइंट आहे की तुम्ही भरपूर पाणी प्या, फळे, फ्रुट्स, जेवण व्यवस्थित घ्या आणि आराम करा. जर तुम्हाला जास्त पेन होत असेल तर तुम्ही ॲटलिस्ट फोर डे नाही पण टू डे, पहिले जे दोन दिवस आहेत त्याच्यात तर तुम्ही रेस्ट करा. सो त्याच्या बॉडीला थोडासा आराम द्या, तर तुम्हाला खूप छान वाटेल. आणि खूप लेडीजला असा प्रॉब्लेम होतो की जे जॉब वगैरेला जातात त्यांना बिचारींना जे पिरियड्सचे प्रॉब्लेम असतात ते त्यांना सहन करावे लागतात. तर मला असं वाटतं की तुम्ही पहिला आणि दुसरा दिवस महिन्यात एखादी सुट्टी पाडली तर चालते, तर तुम्ही पहिला आणि दुसरा दिवस सुट्टी घ्या, आराम करा, तर तुम्हाला पण खूप छान वाटेल.
जर तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होत असेल, पिरियडमध्ये खूप जास्त वेदना त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जा आणि त्यांची सल्ला घ्या. ज्या आत्ताच्या लेटेस्ट मुली आहेत त्यांना फर्स्ट टाइम पिरियड आले असतील आणि त्यांना कळत नसेल की आता काय करायचं, आम्हाला तर खूप खूप जास्तच म्हणजे सहनच होत नसेल, ओव्हर होत असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जाऊ शकता. आणि नॉर्मली पिरियड्समध्ये जे आपलं पेन आहे, कंबर पेन, बॅक पेन, जे पेन आहे थोडं पोटात, ते म्हणजे हे नॅचरल आहे आणि हे होतच. आणि जर तुम्हाला म्हणजे सहन होत नसेल तर तुम्ही डॉक्टरकडे जाऊन सल्ला घेऊ. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.